पोलिसांनी केली असती तर आज वैष्णवी आपल्यात असती असं वाटत नाही.
म्हणूनच तीच एफ आय आर मी तुम्हाला दाखवली की ही
एफ I F I R आहे,
पुढे काही पुढे
तेच तेच मला तुम्हाला
पण कारवाई काय केली त्याच्यावर ताई?
काही झालं नाही, वर्षापेक्षा जास्त काळ होता आणि त्यांच्याच घरात.
पोलिसांनी कारवाई काय केली हे महत्वाचं आहे.
रुपाली चाकणकर हे नाव सध्या बरंच चर्चेत आहे. राज्याच्या राजकारणात हल्लकल्लोळ माजवणारं हे प्रकरण म्हणजे अगदी जळत्या ठिणग्यांवर तेल ओतल्यासारखं झालंय. वैष्णवी हगवणे हिच्या दुर्दैवी आत्महत्येच्या पार्श्वभूमीवर महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या चांगल्याच अडचणीत सापडल्यात. रुपालीताईंवर टीका होऊ लागली आहे. पुण्यात हाकेच्या अंतरावर राहत असून सुद्धा वाकडच्या वैष्णवीच्या कसपटे कुटुंबियांना भेटायला तब्बल आठ दिवस लागले. आणि तेवढ्यावरच नाही तर मयुरी जगताप हगवणे कुटुंबियांनी सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोगाला पत्र देऊन अन्यायाविरोधात आवाज उठवला होता. हे आता उघड होतंय. पत्र आणि मेल पाठवल्याचा स्क्रीनशॉट आता व्हायरलही होतोय. म्हणजे काय, महिला आयोगानं वेळेवर दखल घेत कारवाई केली असती तर कदाचित वैष्णवीचं आयुष्य वाचलं असतं, असं लोकांचं म्हणणं आहे. आणि आता तर गोंधळाचं दुसरं पर्व सुरू झालंय. चाकणकर जेव्हा कसपटे कुटुंबियांची भेट घेण्यासाठी पोहोचले असता त्यांना स्थानिकांकडून घेरण्यात आलं आणि जाब विचारण्यात आला. तर चाकणकर बाईंना संताप अनावर झाला, म्हणे हे अति होतंय.
इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे, इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही. समाज म्हणून तुम्ही काय केलं? तुम्ही जर दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती. आती होत नाही मॅडम.
अरे पण लोकांच्या भावना काय गवतासारख्या चिरडायच्या का? आता त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण किती योग्य आहोत आणि किती कर्तव्यदक्ष आहोत हे पटवून देण्याचा प्रयत्न चालवलाय.
अडचणी अडचणी आहेतच. कोर्ट प्रोसेस ऐका ना, कोर्ट प्रोसेस आहे, कोर्ट प्रोसेस आहे. टेक्निकली तुम्ही सगळे विषय समजून घेणं फार गरजेचं आहे. बाळ आज ह्या कुटुंबातून त्या कुटुंबातून देताना ही कोर्ट प्रोसेस आहे, सगळी न्यायालयीन प्रक्रिया आहे.
ती सगळी कायदेशीर प्रक्रिया झाली.
हा, मग तेच तुम्हाला आता तिथं मला डिटेलमध्ये सांगायची होती की ती बाळ लवकर ताब्यात देण्यासाठी आपण काय आणि कसं केलं ते सीडब्ल्यूसीच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही तिथं सांगतो.
पण निलेश चव्हाण कोण होता?
नाही नाही, पण तुम्हाला माहिती असेल ना.
त्या बाळाचं
थांबा एक दोन मिनिटं.
आमच्याकडे जी तक्रार आली ती मेघराज जगताप नावाने आली. पुरुषांनी तक्रार केली तरी सुद्धा आम्ही ती आमच्याकडे महिलेच्या संदर्भात आहे आणि त्यांनी याच्यामध्ये काय काय त्रास झाला, कसा झाला असं ते दिलेलं आहे. अठरा आता हे तर वाचून दाखवायला नाही पाहिजे ह्या तक्रारीचं, पण मुद्दाच सांगते तुम्हाला एक.
ते मुद्दा असा आहे ताई, मेल महिला आयोगाने मेल करून देखील पोलिसांनी तिला पाच ते सहा तास रखडत ठेवलं तिथं पोलीस.
पण जनता आणि विरोधक मात्र याला काही भाव देत नाहीयेत. उलट त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे. विशेष म्हणजे अजित पवारांच्या गटात सुद्धा नाराजीचा सूर आहे. पक्षातल्या काही जणांना वाटतंय की चाकणकर बाई वैष्णवी प्रकरण नीट हाताळू शकल्या नाहीयेत आणि गंमत म्हणजे याच अजितदादांनी त्यांच्या नावाची शिफारस केली होती. आता सर्वांचं लक्ष लागलंय, अजित पवार खरंच रुपाली चाकणकरांना बिदाई देतील का?
खरंच रुपाली चाकणकर यांचा राजीनामा ते मागून घेतील का, की फडणवीसांचा निर्णय आता अंतिम ठरणार? राजकारणात काही घडू शकतं, त्यामुळे आगामी काळात रुपाली चाकणकर यांच्याबाबत काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या प्रकरणाबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.